Ratnagiri तील लांजामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसलाय. लांजामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तसंच Congress च्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. लांजामधील भाजपचे माजी तालुका प्रमुख आणि जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक मुन्ना खामकर यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश पार पडलाय. या पक्ष प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं जोरदार मोर्चेबांधणी सुरू केल्याचं बोललं जातंय.
सन्माननीय आमदार सन्माननीय आमदार सावंतसाहेब करतील. त्याचबरोबर.
एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोक, उबाठामधील बरीच लोक येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.